महाराणी अहिल्यादेवी प्रबोधन मंच विरुद्ध भारत सरकार ही केस मुंबई उच्च न्यायालयामध्ये 2014पासून चालू होती. त्याचा निकाल मग नुकताच फेब्रुवारी महिन्यामध्ये मुंबई उच्च न्यायालयाने तो निकाल दिला आणि हा निकाल आदिवासीच्या बाजूने झाला. धनगर आणि धनगड हे वेगवेगळे आहे अशा पद्धतीने मुंबई उच्च न्यायालयाने सांगितलं आणि त्याच्यामुळे आदिवासींना एक मोठा दिलासा मिळाला होता. परंतु लगेचच आता काल 19/4/2024ला धनगर समाजाच्या वतीने अजून पुन्हा जी SLP दाखल करण्यात आली होती, विशेष अनुमती याचिका सुप्रीम कोर्टामध्ये आव्हान देण्यात आलं होतं. आम्हाला हा धोका माहिती असल्यामुळे मी आदिवासी हक्क संरक्षण समितीचा सचिव म्हणून ऑलरेडी त्याच्यावरती कॅवेट दाखल केलं होतं आणि कॅवेट दाखल केलं असल्यामुळे काल जो काही ऐतिहासिक जो असा निकाल किंवा ह्यांची जी केस फेटाळण्यात आलेली आहे त्याला एक सपोर्ट होऊन गेलेला आणि ह्याच्यामुळे संपूर्ण आदिवासी समाजाला एक दिलासा मिळालेला आहे. एक धोका जो होता तो धोका टळलेला आहे आणि ह्या लढाईमध्ये, या न्यायालयीन लढाईमध्ये आमच्याबरोबर विविध समाजाचे नेतेगण, सामाजिक कार्यकर्ते, वेगवेगळ्या संस्था, संघटना आणि व्यक्तिगत कर्मचारी, अधिकारी असतील, शेतकरी असतील, ज्यांना ज्यांना समाजहिताच्या गोष्टी अनुषंगाने ज्यांना ज्यांना असं वाटलं आपलं कर्तव्य म्हणून, त्या सगळ्यांनी, अनगिनत लोकांनी आम्हाला प्रत्यक्ष अप्रत्यक्ष या केसमध्ये आम्हाला मदत केलेली होती. त्या सगळ्यांचाच मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो आणि पुन्हा सर्वांना जय आदिवासी, जोहार, जिंदाबाद.